वारवंड येथे साजरा केला 111 वर्षाच्या आजोबांचा अभिष्टचिंतन सोहळा. भोर तालुक्यातील मौजे वारवंड येथे श्री मारुती गणू दिघे पाटील यांचा 111वा अभिष्टचिंतन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या अभिष्टचिंतन सोहळ्यासाठी वारवंड गावातील मुंबई, पुणे येथील कामानिमित्त बाहेर असणाऱ्या तरुण मंडळाने आवर्जून उपस्थिती दर्शवली होती. तसेच पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी देखील आवर्जून हजेरी लावली होती. वारवंड गावात 80 ते 90 वर्षाचे अनेक आजोबा असून त्यांचा देखील अभिष्टचिंतन सोहळा अशाच प्रकारे साजरा करणार असल्याचे वारवंड गावचे सरपंच लक्ष्मण दिघे व पोलीस पाटील सुधीर दिघे यांनी सांगितले आहे. Swaraj Live साठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
दिघे वारवंड ज्येष्ठ नागरिक आमचे मारुती गणू दिघे यांचे 111वा आज वाढदिवस साजरा करत आहे. सर्व जे हनुमान सेवा मंडळ, ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीनं याच ठिकाणी पहिल्यांदाच गावाच्या सर्व पंचक्रोशीच्या वतीने याच ठिकाणी आपण ज्येष्ठ मारुती गणू दिघे पाटील यांचा याच ठिकाणी आपण वाढदिवस साजरा करत आहे. तरी आपणा सर्वांना एक विनंती आहे की ज्येष्ठ नागरिकांना इथून पुढं असंच महत्त्व देऊन त्या नागरिकांचा आपण सत्कार आणि समारंभ करावा अशी ही सर्वांच्या वतीनं आम्ही याच ठिकाणी विनंती करतो आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो अशी विनंती करतो. याच ठिकाणी सर्वांच्या वतीनं जे हनुमान सेवा मंडळ, ग्रामस्थ मंडळ वारवंड यांच्या वतीनं याच ठिकाणी हा साजरा केलेला वाढदिवसाचा हा उत्सव आनंदात साजरा करत आहोत सर्वजण.
पोलीस पाटील सुधीर रामचंद्र दिघे, भोर तालुका पोलीस पाटील संघ अध्यक्ष. आज आमच्या वारवंड गावचं भूषण मारुती गणू दिघे यांचा आज 111वा वाढदिवस अभिचिंतन सोहळा आज साजरा करत आहोत. आज सर्व ग्रामस्थ पुणे, मुंबई या ठिकाणून वाढदिवस साजरा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना अजून दीर्घायुष्य लाभो ही परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्व वारवंड गाव, ग्रामस्थ मंडळ वारवंड, त्याचप्रमाणे जय हनुमान सेवा मंडळ वारवंड मुंबई या सर्वांतर्फे त्यांना खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि इथून पुढं असेच आम्ही जे वयस्कर झालेले लोक आहेत त्यांचा वाढदिवस साजरा करण्याचा संकल्प घेतलेला आहे.